तर आज सोलार इक्लिप्स म्हणजे सूर्यग्रहण आहे आणि दुपारी एक दोन तीन मिनिटासाठी पूर्ण अंधार होणार असं ऐकलेला होता. सो एक्सायटेड होतो बघायला, म्हणजे तसं खरंच एकदम अंधार होतो का म्हणून. <laughs> पण काय झालं बघा तुम्ही. सो इथे सगळे म्हणजे टोटल काम करणारे बॉस असू द्या, एम्प्लॉय असू द्या, सगळे <laughs> बाहेरच फिरत आहेत. म्हणजे घरात घर घरातून जे काम करतात त्यांनी पण सगळेच टोटल बाहेर बसून म्हणजे त्याचं वेट करत आहेत की खरंच अंधार होतो का, नंतर काही दिसतो का म्हणून. सो आम्ही पण गेलेलो होतो. प्रज्योत स्कूलला आज सुट्टी नव्हता तसा, तो गेलेला होता आणि मी आणि प्रत्युषा खाली वेट करत होतो. तर हे संगमेशच्या लॅबमधलं पाठवलेलं आहेत त्यांनी. तर सगळे लोक बाहेर आलेले आहेत आणि पाहिलं तर काय दोन वाजता म्हणले होते अंधार होणार, म्हणजे दोन तीन मिनिटासाठी पूर्ण अंधार होणार, म्हणजे रात्र झाल्यासारखं. खूप अशा होतं. म्हणजे हे जे आहे वेळ ते वीस वर्षातून एकदा येतो असं न्यूजमध्ये वाचण्यात आलेलं आहे. याच्यानंतर दोन हजार चव्वेचाळीसमध्ये येणार आहे असं ऐकलेलं आहे. सो आम्ही एक्सायटेड होतो, पाहायला गेलेलो होतो आणि रेकॉर्डिंग सगळेच म्हणजे फोनमध्ये बघत होते. मला वाटलं असं तर येत आहे माझा व्हिडिओ, बाकीचे काढते तर कसं म्हणजे डार्क कसं होतो असं विचार करत होते. तर फोन मी ब्राईटनेस जो आहे लो करून टाकले कॅमेऱ्यामध्ये, तर तेव्हा कुठंतरी म्हणजे थोडं चेंज वाटलं आणि एवढं झूम नाही होत, कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होणार नाही हे कळून गेलं मला. आणि लाईन जे आहे त्याचे किरण जे आहे ते बघा, आधी स्टार दिसत होता तर आत्ता स्ट्रेट एक लाईन दिसत आहे आधून आ मधून गेल्यासारखा. सो त्याच्यानंतर एंडला पण चेंज होतो. पण काही फोटोज मिळाले संगमेशच्या लॅबमध्ये जे आहेत हे नासा लाईव्ह टी व्हीवर दाखवत होते त्यांना, तर त्यांनी पण काही फोटो पाठवलेले आहेत. आणि सगळे इथं चष्मा वेगळे मिळतात त्यासाठी. आणि इंडियात कसं आहे आपल्याकडं की बघू देत नाहीत, ते एक्सरेच्या ह्याच्यामध्ये बघा म्हणतात, पण जे प्रेग्नेंट लोकं आहेत <laughs> स्टे लेडीज त्यांना बाहेर फिरू नका असं म्हणतात. इथे काहीच नाही पाळत त्यांनी, मस्त एन्जॉय करतात बघायला <laughs> बाहेर येऊन. आणि इथे नंतर नंतर थोडंसं चेंज व्हायला लागला होता. मला पण थोडंसं कळालं की हे लोकं कसं काढत असतील <laughs> व्हिडिओ. लास्ट इयर बघितलं होते मी, काही फ्रेंड्सचे आहेत माझे, खूप भारी काढलेले होते त्यांनी फोटोज. पण मला प्रत्युषासोबत जमत पण नव्हता, ती करू देत नव्हती, तिला लॉगिंग <laughs> बनवायचा होता. माझ्या हातून कॅमेरा हिसकावून घेत होती ती आणि स्वतः ह्याला लावून स्टँडला लावून स्वतः डान्स करत होती. <laughs> सो इथे नंतर हे बघा, हे मीच काढलेलं आहे हे, म्हणजे मला पण दिसला असा एंडला ब्राईटनेस कमी करून आणि थोडंसं झूम नंतर आता ह्याच्यात केलेली आहे मी, तर दिसत आहे हाफ गेलेला, म्हणजे थोडं कमी आहे ट्वेंटी फाय पर्सेंट. आणि सोबत एक अजून एक चंद्रासारखं काहीतरी फिरत होता, ते कॅमेऱ्यामध्ये काय होतं माहीत नाही. आणि हे काही ठिकाणी डायमंड रिंग म्हणून असं पण आलेले आहेत, हे सगळे रिअल आहेत, वाटत नाहीत खरं. आणि हे काही ठिकाणी एवढं अंधार पण झालेलं आहे. आमच्याकडे नाईंटी एट पर्सेंट होता, तर काही ठिकाणी हंड्रेड पर्सेंट झालेलं आहे.
आणि इंडियामध्ये नव्हता हा, मिस केले सगळे. आणि बर्ड्स जे आहेत, आम्ही ऐकलो एका फ्रेंडकडून की बर्ड्स रडायला म्हणजे ओरडायला लागतात, एकमेकांना बोलायला लागतात मध्येच की दुपारी का अंधार झाला, घरी जायचं आहे का, आम्ही नाही गेलो का, असं काहीतरी बोलत असतील ते. सो हे हळूहळू बघा एंडला असं मला दिसला. आज मेन म्हणजे सकाळपासूनच क्लाउडी होता, ढगाळ ढगाळमध्येच ढग येत होता, त्यामुळे यात- याचा एवढा एन्जॉय करता आला नाही. नाहीतर मेन जे टाईमला होता थोडंसं दिसला असता मला असं वाटतं मला, कारण क्लाउडी सकाळपासून होत असल्यामुळं तेवढं काही कळालं नाही. पण सगळेजण बाहेर येऊन बघतात आणि इंटरेस्ट घेतात, खूप भारी वाटतंय.